ज्यावेळेस शिक्षण झाल्यानंतर आम्ही ठरवलं होतं, एकतर सरकारी नाहीतर तरकारी, आणि नाही काय जमलं तर वारकरी, हे आम्ही ठरवलेलं आहे.
आता ही जी नर्सरी आहे ना, या नर्सरीमध्ये जाऊ बघू आपण नेमकं कशाचे रोप आहेत इथं. आता हे जे आहेत ते तयार झालेले रोप आहेत, म्हणजे
शेती 4-5 वर्ष झाल्यापासून, 4-5 वर्षापासून करतो.
झालं मी मिरची करतोय. मी मोहोळ आणि करमाळा तालुक्यातून बी घेत असतो म्हणजे रोप.
आम्ही ठरवलं होतं, एकतर सरकारी नाहीतर तरकारी, आणि नाही काय जमलं तर वारकरी, हे आम्ही ठरवलं.
मला नाही कळत असलं, मी हा.
फक्त मिरची न्यायची लावायची सरांच्या मनावरच.
आज जवळपास 16 वर्ष झाली आपल्या नर्सरीला आणि मला लक्षामध्ये आलं.
बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वातावरणानुसार काय विषय चालतात हे मी सतत दाखवत असतो. मी आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात आहे. आता हा जो रोड आहे हा धाराशिवला जाणारा रोड आहे आणि या रोडच्या लगत इथे एक नर्सरी आहे. आता हे साळवे सरांची शासनमान्य रोपवाटिका असं नाव आहे, इथं बोर्ड आहे मोठा, मिरची स्पेशलिस्ट असं हे विशेष आहे नर्सरीचं या. आणि इथं ॲग्रो पार्क नर्सरी असं नाव आहे, म्हणजे ॲग्रो पार्कची नर्सरी आहे, साळवे सरांची नर्सरी म्हणतात इथं. तुम्ही बार्शी शहरामध्ये जर आलात तर तुम्हाला धाराशिव जाणारा, उस्मानाबाद जाणारा जो रोड आहे, या रोडला रेल्वे ब्रिज संपल्यावर पहिलीच उजव्या हाताची जी नर्सरी आहे ती त्यांची आहे, साळवे सरांची नर्सरी. आणि या नर्सरीमध्ये आता मिरची स्पेशलिस्ट आहे, म्हणजे मिरची माणसाला, शेतकऱ्याला कसं करोडपती बनवते हे आपल्याला त्यांच्या माध्यमातून आता काही आपण माहिती घेणार आहेत. नेमकं नर्सरी जे आहे ते साळवे सर आहेत, त्यांचे नेमकं काय उद्दिष्ट आहे, नर्सरी कशी उभा केली आणि इथं आता नर्सरीमध्ये कशाचे रोपं मिळतात काय, आपण थोडी नजर मारणार आहेत नर्सरीमध्ये. आपण थोडं आतमध्ये एंट्री करूया. नेमकं नर्सरी जे आहे या ठिकाणी कोणते रोपं मिळतात आणि काय विशिष्ट आहे, वैशिष्ट्य काय आहे आणि नेमकं या नर्सरीमध्ये जे रोपं मिळतात ते कसे शेतकऱ्याला फायदेशीर ठरू शकतात. इथं काही आतमध्ये ग्राहक पण आलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं आतमध्ये जाऊ आपण आणि या नर्सरीमध्ये कशी नर्सरी आहे एक नजर टाकूया आपण. आता ही जी नर्सरी आहे ना, या नर्सरीमध्ये जाऊ बघू आपण नेमकं कशाचे रोप आहेत काय. आपण आतमध्ये प्रवेश केल्यावर इकडं हे नारळाचे झाडं इथं दिसतात. नेमकं नारळाचे झाडं कसे आहेत काय आपण सर्व माहिती घेणार आहे. तिथून जे मालक आहेत तिथले, त्या मालकाची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. इकडे दाखवा, इथं पण एक शेड आहे, शेडमध्ये काही महिला पण काम करतात तिथं पलीकडं, त्यांच्याकडे पण येणार आहे आपण. मात्र ही जी नर्सरी आहे या नर्सरीचं एक वैशिष्ट्य आहे, ही नर्सरी मिरची लागवडीमध्ये, मिरचीचे रोपं तयार करण्यामध्ये प्रसिद्ध आहे. साळवे सरांची नर्सरी बार्शीतलं, बार्शीतून तुम्ही बाहेर ज्यावेळेस याल तिकडं तुळजापूरकडे जातो रोड, उस्मानाबाद धाराशिवकडे पण जातो आणि त्याच रोडला असलेल्या उजव्या बाजूला रेल्वेचं ब्रिज संपलं की पहिलीच नर्सरी आहे. इथं आपण आतमध्ये प्रवेश करू, नेमकं नर्सरी जी आहे ती कशी आहे आणि याबद्दल इथं काही ग्राहक सुद्धा आलेले असतील, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. पण नेमकं ही जी नर्सरी आहे, मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो परत एकदा की या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे ती मिरची लागवडीमध्ये, म्हणजे मिरचीचे रोपं तयार करण्यामध्ये ही नर्सरी प्रसिद्ध आहे. आणि इकडे बघा, आता इथं ही पहिली स्टेप आहे, याच्यामध्ये बी टाकलेलं आहे आणि छोटे छोटं थोडं वापलेलं आहे, ते अंकुर वापल्यासारखं आहे ते झालेलं. इकडं त्याची ही दुसरी स्टेप पलीकडच्या बाजूला आहे, तिकडे पण जाणार आहेत आपण. हे बघा, हे भलं मोठं शेड आहे नर्सरीचं. इथं पण दाखवावं, इथं आता इथं पण आलेले आहेत रोपं वगैरे व्यवस्थित आहेत. इथं खाली दाखवा, इथं बघा आता हे तयार व्हायला लागलेत रोपं. मिरची इथं लागवड म्हणजे करण्यासाठी शेतकऱ्यांना चांगली रोपवाटिका आहे. इकडं पण दाखवा, इथं हे बघा, इथं आता हे जे आहेत ते तयार झालेले रोप आहेत, म्हणजे हे आता विक्री करू शकतात. हे शेतामध्ये लावण्यासाठी रोप तयार झालं आहे. पण नेमकं हे कोणत्या जातीचे आहेत, काय आहेत, हे कोणते कोणते रोपं मिळतात, किती स्वरूपाचं वाण मिळतं, शेतकऱ्यासाठी काय फायदा आहे, हे मी दाखवणार आहे. पण शेतकरी बी आलेत, आपण त्यांच्यासोबत काय थोडी चर्चा करूया. नेमकं नर्सरीमध्ये <clears throat> रोपं तयार झालेले आहेत, इथं बघायला शेतकरी बी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहेत. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 44 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, शेतातला असो किंवा ग्रामीण भागातला, शहरातला, कुठलाही विषय आम्ही थेट दाखवतो. इथं काही शेतकरी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. काय चाललं दादा, कुठून आला?
आरणगाव.
बरं, इकडे रोपं नाहीत, इकडे इकडे या थोडं, पाय पडेल रोपावर, आपलं नुकसान होईल.
हां, बरोबर आहे.
नाव काय तुमचं?
अशोक शिंदे.
अशोक शिंदे.
हां.
बरं, काय करता तुम्ही?
शेतीच करतोय.
बरं, किती दिवस झालं?
शेती 4-5 वर्ष झाल्यापासून, 4-5 वर्षापासून करतोय.
बरं, इथं कशाला, इथं काय कशासाठी आले तुम्ही?
मिरचीचे रोपे घ्यायचेत ना.
बरं, आता पावसाळा सुरू होतोय, याच्या अगोदर कधी मिरची वगैरे काय लावली होती तुम्ही?
हां. हां, 2 वर्ष झालं होतं.
कुठली लावता तुम्ही, कुठल्या जातीचे?
अनुष्का जात म्हणून आहे व्हरायटी.
बरं, कोणत्या रोपवाटिकेतून घेतलं तुम्ही? घेता पहिल्या ज्यावेळेस रोप तुम्ही लावायला नेलं कुठल्या नर्सरीतून, इथल्याच का दुसऱ्या घेतलं?
हां, ह्याच नर्सरीतून येतं. हां.
मग त्यावेळेस उत्पन्न कसं झालं?
उत्पन्न पहिल्या वर्षी 2.5-3 लाखापर्यंत इकरी गेलं. आता जसं जसं एकरमध्ये 2.5 लाख रुपये.
किती एकरामध्ये? फक्त एकरमध्ये?
हां, फक्त एकरमध्ये 2.5 लाख रुपये झालं उत्पन्न. आता 2 वर्ष झालं तेच करतोय. आता ह्या गेल्या वर्षी बी 3 लाखापर्यंत गेलं. आता ह्या वर्षी निसर्गाच्या जर साथ दिली तर चांगल्यापैकी होईल.
आता किती घेऊन चाललो अभि रोप, किती घेऊन चालला?
आता 10,000 रुपये घेऊन चाललोय.
बरं,
हां.
बघा इथं शेतकरी आणखीन पण आलेले आहेत काही. तुम्ही कुठून आले?
मी आरणगावचा सर.
बरं, काय आता इथं काय रोप कोणतं नेता तुम्ही?
मी अनुष्का जातीचं रोप नेतो आहे, नेत्राचं, टेपोनचं. आणि 3 वर्ष झालं मी मिरची करतोय. मी मोहोळ आणि करमाळा तालुक्यातून बी घेत असतो, म्हणजे रोप घेत असतोय. पण त्यांची क्वालिटी मला म्हणजे त्यांची जी देशी क्वालिटी जी आहे ती खराब निघली, रोगाचा अटॅक भरपूर आला, रोगप्रतिकारशक्ती रोपामध्ये नव्हती. आणि मला समजलं की बार्शीमध्ये ॲग्रो पार्क नर्सरीमध्ये खूप चांगल्या प्रकारे रोपांची क्वालिटी करतात, कोकोपीट बरोबर पीटमॉसचा वापर करतात आणि सेंद्रिय कर्ब आणि टोटली एकदम ॲडव्हान्स क्वालिटीचं लक्ष देतात. जसं की ती म्हण आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं म्हणजे ह्या नर्सरीतून मला अनुभव आलेला आहे. त्यामुळे मी इथं रोपं खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
बरं, पहिलं कधी आले होते इथं?
नव्हतो आलो.
सुरुवातीलाच?
हो, सुरुवातीला आलेलो आहे.
तुम्ही आलते का इथं पहिलं कधी?
नाही, पहिले कधी आलो नाही.
बरं, सुरुवातीलाच तुम्ही आला होता?
हो, पण अशोक शिंदेची मिरची 2.5 ते 3 लाखाची झाल्यानंतर आम्हाला 10 एकर शेती आहे. 10 एकरात कधी
अशोक शिंदे काय शेतकरी, हुशार शेतकरी आहे का?
हा, एक नंबर शेतकरी आहे.
पंजाब डख म्हणून ओळखतात म्हणतात ना तिथे.
हो, आमच्या गावात पंजाब डब म्हणून ओळखतात त्यांना. पाऊस आहे नाही आम्ही फोन करून विचारतो.
म्हणजे काय भविष्य ओळखतात का ते?
नाही, त्यांचा अभ्यास मिरचीचा आणि हवामानाचा अभ्यास भरपूर आहे. त्यांना आम्ही फोन करून विचारतो की आज पाऊस आहे नाही. तर त्यांच्यामुळेच आम्ही मिरची लागवड चालू केलेली आहे आणि अनुष्का जातीचीच मिरची त्यांनी लावली म्हणूनच लावलेली आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आणि सावळे सरांच्या मार्गदर्शनातून आम्ही मिरचीची लागवड करणार आहोत. त्यांना 2.5 लाखाची झाली, आम्हाला 2 लाखाची जरी झाली तर आमचं समाधान आहे.
विसाळ करायला होता.
हा, नाही, विसाळ नाही बरं का. ज्यावेळेस शिक्षण झाल्यानंतर आम्ही ठरवलं होतं एकतर सरकारी नाहीतर तरकारी, आणि नाही काय जमलं तर वारकरी, हे आम्ही ठरवलेलं आहे.
येते का भजन म्हणायला मग?
हा, नाही काय जमलं नाही तर तीच करणार आहे आम्ही. पण 100% ह्यांच्या मार्गदर्शनातून मार्गदर्शनातून आम्ही शेती करू आणि त्यातून 2 लाखाचाच अपेक्षित उत्पन्न आहे आणि 100% ते फक्त माझी 12वी झालेली आहे.
चावरं दिसायला शाळा किती शिकलो तुम्ही? भाषण ठोकता पण नाही गावात?
नाही, वेळ प्रसंगी करतो.
बरं, आता मिरची लावा लागला तुम्ही, पहिलीच वेळेस आहे म्हणताय. एवढं धाडस कसं काय केलं? तुम्हाला एवढी खात्री कशी काय की या मिरची कारण समोर बघितलं म्हणून म्हणताय का असं काय?
नाही, समोर बघितलं उत्पादन 10 एकरात मी सोयाबीन करतोय बरं का. जर खर्च वजा जर बघितलं तर 20,000 उत्पन्न आहे. 40 ते 50,000 जरी पट्टी लागली तर त्याचा खर्च जास्त आहे. 10 एकरात सुद्धा माझं 2-2.5 लाख उत्पन्न, निव्वळ उत्पन्न नफा मिळत नाही मला. जरी माझी पट्टी 4 लाख लागत असली तर ते निव्वळ उत्पन्न माझं 2च लाख आहे. जरी एक एकरातून आपल्याला 2 लाख जर निव्वळ नफा मिळत असेल तर आपल्याला काहीच अडचण नाही. आणि आमचे तरुण शेतकरी अशोक शिंदे असतील, शंकर कदम आहे, तेजस गाडवे आहे आणि सरांचे आम्हाला मार्गदर्शन आहे, त्यातून 100% आम्ही 2 लाखापर्यंत तरी उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे.
चांगली अपेक्षा आहे तुमची. तरुण शेतकरी आहेत, मिरची लावा लागलेत. आता तुम्ही कुठून आला मामा?
पांगरी.
कशाला आला इथं?
रोप न्यायला आलो.
होय, प्रत्येक वर्षी नेता का?
हा, थोडं नेतो आपलं घर खर्चापुरतं.
मिरची काय, मिरची लावता का दुसरं काय लावता?
मिरची मिरची.
बरं, ही नर्सरी जी आहे तर मिरचीचे रोप प्रसिद्ध आहेत असं म्हणतात.
हा, आहेत ना.
किती वर्षापासून तुम्ही ओळखता त्यांना?
3 वर्ष झाले.
हो.
3 वर्ष.
सतत येत होते?
हा.
कधी फेल गेलं नाही काय?
नाही नाही.
कोणत्या जातीची मिरची नेता तुम्ही?
नाही, मला नाही कळत असलं. मी हा.
फक्त मिरची न्यायची लावायची सरांच्या मनावरच. तिखट लागू
तिखट फक्त पाहिजे म्हणून नेतो आम्ही.
<laughs> का बरं?
तिखट पाहिजे म्हणून नेतो आम्ही.
छान, शेतकरी भारी असते ते बरं का. होय, तुम्ही कुठून आले?
आरणगाव.
होय.
तेजस गाडवे.
तुम्ही सगळे तिघं चौघ जण मिळून आला काय?
मिळून आलो रोप घेण्यासाठी.
बरं, तुम्हाला किती शेती आहे?
मला एक 8 एकर आहे शेती.
बरं, आता किती नेणार आहेत आपण?
सध्या चालवलं तर एक अर्धा एकरासाठी न्यायची.
बरं, मिरची लावावी दुसरं टोमॅटो वगैरे असलं काय का फक्त मिरचीच का
मिरचीच लावायची, सरांचं ते मार्गदर्शन मिरचीच करायची आपल्याला.
हम्म.
बघा, मी सगळं दाखवणार आहे. या नर्सरीचे जे मालक आहेत ना, त्या मालकाचं मार्गदर्शन असतं तरुण शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना कशी मिरची लावायची आणि त्याच्यापासून फायदा काय होतो. आणखीन पण काही शेतकरी आहेत, काय सांगाल बरं? कुठून आले तुम्ही?
नारीहून आलो.
नारीहून. बरं, आता तुम्ही इथं किती वर्षापासून येत आहे का पहिलीच वेळेस येत?
दरवर्षी रोपण येतो मी.
बरं, किती एकर आहे शेत तुम्हाला?
त्याला 4 एकर जमीन आहे.
बरं.
आपण गेल्या वर्षी 1 एकर टोमॅटोचा प्लॉट केला होता आपण, NW 47. रोपं चांगल्या दर्जाचे होते, माल भरपूर आला. पर ज्यावेळेस मार्केट पडलं त्यावेळेस कुठल्याच प्रकारचा टोमॅटो विकला नाही. हा असा प्लॉट आपला सोडून गेला. मग आपण ह्यावेळेस ठरवलं शिमला मिरची लावायची, म्हणून आपण बेळगाव पोपटी तिथून आपण 4000 रुपये घेतलेले आहेत अर्धा एकरासाठी. आणि कमीत कमी त्यातनं लाख 2 लाख रुपये राहतील वातावरणाचा विचार केला तर.
काय संदेश कराल शेतकऱ्याला तुम्ही आता?
शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की आपण प्रयोगशील शेती केली पाहिजे. नवीन नवीन प्रयोग आपण शेतामध्ये केलं पाहिजे.
आता हे नवीन प्रयोग करता तुम्ही?
हा नवीन प्रयोग आहे आपला.
बरं.
हा मिरचीचा आपण पहिलाच प्रयोग आहे, नवीन आहे.
तिखट का सपक?
हा नाही, आपण बेळगाव पोपटी शिमला मिरची, आपण डबल मिरची आपण हा शिमला मिरची.
मिरची तिखट का सपक? बरं, म्हणजे डबू मिरची तुम्ही घेताय. मिरचीचे किती प्रकार आहेत माहिती आहे काय?
इंडस एक आहे आणि बेळगाव पोपटी, दोन प्रकार आहेत.
बरं.
हां.
बघा, शेतकऱ्यासाठी जे वाण आहे आता लागणार किंवा शेतामध्ये काय लावलं पाहिजे, जे काही आता फळबागा असतात किंवा इतर वेगवेगळे क्षेत्र शेतकरी निवडतात, मात्र इथं रोपवाटिका आहे आणि रोपवाटिकेमध्ये कोणते रोपं मिळतात काय नाही आणि शेतकऱ्यांनी कसे रोपं लावले पाहिजे, आपण सविस्तर थोडी माहिती घेऊया. इथं मालक आहेत रोपवाटिकेचे. काय सर?
नमस्कार मुलांनी साहेब, नमस्कार.
बरं, आता मला सांगा, हे सगळे तर तरुण मंडळीच दिसते तुमच्यासोबत आता.
तो आज योगायोगाने ही सगळी तरुण मंडळी आली होती आणि मी बाकीच्या कामांमुळं बऱ्याच वेळेस व्यस्त असतो, पण आज आवर्जून तुम्ही येणार, योगायोग झाला सगळ्या गोष्टींचा तिथं.
योगायोग झालाय.
आणि सर्वसाधारणपणे आपली ॲग्रो पार्क नर्सरी जी आहे ही विशेष करून मिरचींच्या रोपांसाठी प्रसिद्ध आहे. आणि ज्यावेळेस मी पुण्यामध्ये बायोटेक इंडस्ट्रीमध्ये संचालक पदावर काम करत होतो की आपण आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी काहीतरी करता यावं या भूमिकेतनं आम्ही काही मित्रांनी मिळून हा नर्सरीचा एक स्टार्टअप आम्ही सुरू केला होता. त्यावेळेस ही तालुक्यातली पहिली नर्सरी होती. आज जवळपास 16 वर्ष झाली आपल्या नर्सरीला. आणि मला लक्षामध्ये आलं की आपला धाराशिव असेल, सोलापूर जिल्हा असेल, की या भागामध्ये विशेषतः मिरचीमध्ये अजून लोकांचं तेवढं प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही. पोटेन्शियल खूप आहे, पण आपला ओढा हा सोयाबीन, ऊस आणि द्राक्ष या पिकांकडे आहे. खरं तर मिरची कितीतरी पटीनं किफायतशीर पीक आहे. जसं माझे शेतकरी मित्रांनी शिंदेनी सांगितलं की बाबा मला एवढे एवढे पैसे झाले, पण माझा असा अनुभव आहे, जानेवारीमध्ये सोईंग करणारा जो शेतकरी आहे, जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्याची मिरचीची सुरुवात मार्चमध्ये होते, तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै या महिन्यामध्ये मिरचीचा भाव वधारलेला असतो. आज देखील तुम्ही मार्केटमध्ये जर गेलात तर नंबर 1 क्वालिटी ज्याला मिरची म्हणतो आपण, ती साधारणतः ठोक मार्केटमध्ये 70 ते 80 रुपये त्याचा भाव चालू आहे. आणि मिरची कितीही पडली तरी किमान 30 ते 35 रुपये त्याचा भाव राहतो. त्याच्यामुळं किमान शेतकरी हा मिरचीमध्ये कधी नुकसानामध्ये आलेला हे मला तरी आजपर्यंत त्याचे कधी उदाहरण बघायला मिळालेलं नाही. आणि विशेषतः मी पाहतो अतिशय सचोटीनं काही शेती करणारे जे शेतकरी आहे ते माझ्यापर्यंत तुम्हाला सांगतो 25 ते 30 टनापर्यंत एकरी उत्पादन त्याच्यामध्ये नेतात. म्हणजे तुम्ही हिशोब लावू शकता, 30 टन मिरची जर त्यांनी काढली तर गुणिले किमान 40 रुपये जरी केलं तरी साधारणतः हिशोब कुठे जाऊ शकतो. जसं शेतकऱ्यांनी सांगितलं की मिनिमम 2-2.5 लाख रुपये तर मिळणार आहेत, पण मॅक्सिमम आकडा हा 5, 6, 7, 8 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. हे वास्तव आहे.
एकरामध्ये?
हो, एकरामध्ये.
एका एकरमध्ये तेवढी मिरची निघते?
एक एकरमध्ये साधारणतः 7,000 रुपये लागतात आपल्या इकडं. हेक्टरी ज्याचं उत्पादन तुम्हाला मी सांगतो साधारणतः हेक्टरी 16-17 हजार रुपयाची शेतकरी नेतो, 18,000 रुपये नेतो. माझ्याकडे अंदोऱ्याचे शेतकरी टकले कंपनी आहेत. विशेषतः धाराशिव जिल्ह्यामध्ये हिवरे गाव आहे, बालाजी सुरोसे नावाचा जो शेतकरी आहे जो आर्मर पिकाचं वारंवार त्या ठिकाणी उत्पादन घेतो, प्रचंड असे उत्पादन त्यांनी घेतलेले आहे. 6-7 वर्षामध्ये करोडपती त्यांना होण्याचा आता बहुमान त्यांना मिळालेला आहे. इतकं चांगलं उत्पादन हे शेतकरी धाराशिव जिल्ह्यामधले घेत आहेत.
बरं, मला सांगा इथं किती जातीची रोपं मिळतात तुमच्याकडे? कोणते कोणते?
सद्यस्थितीला माझ्याकडे 10 टॉप 10 व्हरायटी ज्याला म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये नेत्रा कंपनीची अनुष्का ज्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे की धाराशिव बार्शी या भागामध्ये तिला विशेषतः मागणी चांगली आहे. त्याचबरोबर ज्याला
फक्त पालेभाज्याचे रोप आहेत का फळाचे पण करतात?
नाही, माझ्याकडे संपूर्ण भाजीपाला तर पूर्ण रेंज आहे. टोमॅटो आहे, मिरची, वांग, कलिंगड आहे, खरबूज आहे, ढोबळी सगळं आहे, फळभाज्या पण आहेत. पण त्याचबरोबर आपल्याकडे आता मलेशियन डॉर्फ लोक मागतात शेतकरी, सर आमच्याकडे काही आहे का? आणि ॲग्रो पार्क नाव आहे, पार्क असल्यामुळे त्याच्या शेतामध्ये सुद्धा काही झाडं पाहिजे, बगीचा पाहिजे, म्हणून आंब्याची आणि आपण नारळाची झाडं ठेवलेली आहेत.
कधीपासून ठेवलेत ते?
ते 7-8, 10 वर्षापासून मिळतात.
किती जातीचे वाण मिळतात इथं? कोणते कोणते पालेभाज्या?
मिरचीमध्ये माझ्याकडे कधी तुम्ही आलात तर टॉप किमान 5 ते 10 टॉप 10 ज्याला व्हरायटी म्हणतो ते माझ्याकडे तुम्हाला पाहायला
म्हणजे 10 व्हरायट्या तुम्हाला मिरचीच्या, 10 वाण 10 वेगवेगळे मिळणार तुम्हाला.
10 मान. आता जर मी तुम्हाला सांगितलं तर माझ्याकडं सफल सीडची सपना म्हणून आहे, ज्याला पूर्वी 12-22 भरारी या नावाने त्याचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटिंग झालं होतं. त्याच्यानंतर सिंजेंटा कंपनीची 694 आहे, 5531 आहे. त्याचबरोबर आता पंचगंगाची श्री 650, ज्याला मिरचीमध्ये आपण तिखटपणा म्हणतो, तिखटपणा मोजण्याचं एक युनिट आहे मुलांनी साहेब, SHO count ज्याला म्हणतो आपण. तर साधारणतः आपल्याकडे जी मिरची पसंतीला उतरते ती 80,000 SHOपेक्षा जास्त काउंट त्याचा पाहिजे. तर पंचगंगा जी श्री 650 त्याचा 1 लाख स्कॉवेल काउंट आहे. मग अतिशय तिखट अशी मिरची आहे आणि हिरव्याबरोबर दिसायला ती काळोख आहे, 9 ते 10 सेंटीमीटर सेगमेंट आहे, G4 segment ज्याला म्हणतो आपण, पण पिकवायला एक नंबर मिरची आहे. आणि म्हणून अशा पसंतीची लोक मिरची घेतात की बाबा आम्हाला तिखट मिरची पाहिजे. काही लोकांना वजन भरलं पाहिजे. पण मी सर्वसाधारण शेतकऱ्यांना एक बॅलन्स्ड मिरचीचे रोपं का देतो की ज्याच्यामध्ये की मिरचीचे रोपं ही डिसीज रेजिस्टंट, त्याला प्रतिकारक्षम वाण पाहिजे रोगांना, दुसऱ्याबरोबर त्याचं उत्पादन चांगलं पाहिजे. तिसरी गोष्ट, नुसतं मिरच्या वाढवून चालत नाही, तर मिरच्या ज्या काही वाढलेल्या मिरच्या आहेत ते उत्पादन तोडता आलं पाहिजे, त्याचं पिकिंग अप ज्याला म्हणतो आपण, मिरची तोडता सहजगत्या आली पाहिजे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पैलूंवर अभ्यास करून ते वाण आपण विकसित वाण या ठिकाणी आणले, त्याचा अभ्यास केला, ते प्लॉट्स पाहिले, अनेक एक्झिबिशन्सला आपण व्हिजिट देतो आणि त्यातून ते प्लॉट्स पाहून या मिरचींची आपण त्यांची.
बरं, तुम्हाला मिरच्या जर कोण्या शेतकऱ्याला लावायच्या असेल, तुम्ही मिरची हीच का निवडलं की दुसरं काय टोमॅटो, वांग, असे वेगवेगळे आहेत ना भाज्या?
प्रत्येक शेतकरी देतात, पण आपली एक स्पेशालिटी बनली आहे.
का बरं मिरची स्पेशलिस्ट म्हणून तुमची ओळख आहे?
हो, त्याचं कारण असं आहे की मी पाहिलं की आता नॉर्मली व्यवसाय बघत असताना तुम्हाला सर्व प्रकारची रोपं ठेवणं हे आहे, परंतु मला एक लक्षामध्ये आलं की शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने माझा हा काही मुख्य व्यवसाय नाही, परमेश्वराने कृपेने सर्व काही यथा अवकाश मला परमेश्वराने सगळं काही दिलेलं आहे, परंतु आपण शेतकऱ्यांच्या कुठेतरी कामी आलं पाहिजे या भावनेतनं की मिरचीसारख्या योग्य पिकाची निवड केल्यानंतर शेतकरी हमखास अपयशी होत नाही हे मला माहीत आहे. त्यामुळं तो आशीर्वादच तुम्हाला देत जातो आणि त्याच्या घरामध्ये मिरची हे पीक सदनता समृद्धी सौख्य आणतं हे मला माहीत झालेलं आहे. मिरची तुमचा हिरव्याचा भाव नसला तर पिकवायला मिरची आहे 200 रुपये किलोपासून 250 रुपये 400 रुपयेपर्यंत काही मिरच्या व्हरायटी आहेत की ज्याला बॅडगी सेगमेंट म्हणतो आपण, 450 500 600 रुपये किलोपर्यंत जाते. सोमसंकेश्वरी आहे 800 850 रुपयापर्यंत तिकटाचा भाव आहे त्या मिरचीच्या. तर अशा व्हरायटी देण्यामुळं शेतकऱ्यांना साहजिकच आपल्याला किफायतशीर फायदा त्या ठिकाणी देता आलेला आहे.
अच्छा, तुमचा फोन नंबर सांगा, ज्यांना मिरच्या घ्यायच्यात, तुम्हाला मिरची लावायची असेल तर सरांना थेट फोन करायचा, मला नाही करायचा, माझा निळ्या पट्टीत आहे, सरांचा लाल पट्टीत देतो नंबर सांगा.
बुकिंगसाठी आमचा जो मॅनेजरचा नंबर आहे मी त्या देऊन ठेवतो, माझाही नंबर देऊन ठेवतो,
हळूहळू सांगा, शेतकऱ्याला मराठीत बोलावं लागतंय.
866 867 0009, 3 वेळे 0 आणि 9, 866 867 3 वेळे 0 आणि 9.
मग एक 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 आकडा सांगा मराठीत.
हा एक 98 22 23 67 65 हा माझा वैयक्तिक नंबर आहे, त्याच्यावरही तुम्ही संपर्क.
अच्छा, तुमचा सांगा. काय संदेश कराल शेतकऱ्यांना तुम्ही?
मी शेतकऱ्याला सांगेल
काय स्कीम वगैरे काढता का नाही असं, म्हणजे समजा शेतकऱ्यासाठी काय स्पेशल स्कीम वगैरे असतात का नाही?
नाही, स्कीम काढण्याच्या आधी मी हे तुम्हाला सांगेल की ज्या पद्धतीने रोपांची माझी बनवण्याची प्रक्रिया आहे की कोकोपीटमध्ये फक्त मी रोपं बनवत नाही, तर ज्याला आपण पीटमॉस म्हणतो की हे परदेशातनं इम्पोर्ट करावं लागतं, ज्याचा सेंद्रिय कार्ब चांगल्या प्रतीचा आहे, ते मिक्स करून रोपं बनवली जातात. हे रोपं बनवत असताना कोकोपीटमध्ये जे मिक्सचर्स मी देतो त्याच्यामध्ये मायक्रोरायझासारखी मित्र फंगस त्याच्यामध्ये मी ॲड करतो, ट्रायकोडर्मा ॲड करतो, फॉस्फर PSB त्याच्यामध्ये ॲड करतो, की जेणेकरून शेतकऱ्यांना या मूलभूत ज्या गोष्टी आहेत ज्यालामध्ये मायक्रोब ज्याला म्हणतो मित्र जीवाणूंची संख्या याची रेलचेल मोठ्या प्रमाणामध्ये झाली, ते प्रोपोगेट झाले पाहिजे, ते वाढले पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांना अप्रत्यक्ष रूपामध्ये फायदा झाला आहे. त्याच्यामुळे जो दर्जा आहे रोपांचा तो टिकून राहतो. आणि म्हणून लोक म्हणतात की सावळे सरांच्या बार्शीच्या ॲग्रो पार्कच्या नर्सरीमधले आम्ही ज्यावेळेस रोपं घेऊन जातो साहजिकच आम्हाला त्या रोपांचा अधिक फायदा होतो किंवा अधिक उत्पादन मिळतं.
जास्त मिरची तुम्ही धाराशिव जिल्ह्यातच जातात रोपं, शेतकरी धाराशिव जिल्ह्यातले इथे येतात,
कारण धाराशिव तसं बघितलं तर एक 35-40 किलोमीटर आणि संपूर्ण पेरिफेरी बघितली, तुळजापूर असेल, आपला उस्मानाबाद धाराशिव असेल, कळंब असेल, या भागातल्या लोकांना माहीत झालेलं आहे की इथं या नर्सरीमध्ये ज्या पद्धतीनं रोपांचा एक प्रोटोकॉल आहे बनवण्याचा, मुळात ही मेथड ही भारतीय नाही आहे, ही मेथड तुम्हाला सांगतो ही फॉरेनहून आलेली जी मेथड आहे,
म्हणजे परदेशातली पद्धत तुम्ही वापरता इथं.
परदेशातली पद्धत. साहजिकच हा जो आता हायटेक नर्सरीचा जो काही प्रस्थ वाढलेला आहे त्याच्यामध्ये हे जे आपण पॉलीहाऊस बघतोय, त्याच्यानंतर सेमी शेडिंग ज्याला म्हणतो आपण आणि ज्याला हार्डनिंगसाठी रोपं बाहेर काढली जातात, या कार्यपद्धतीचा या ठिकाणी अवलंबन केला जातो. त्याचबरोबर जी काही खतं आहेत, माझ्याकडे एक इटालियन बेस्ड मशीन आहे ज्याचं फर्टिगेशन, ज्याचा pH maintain केला जातो, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी मेन्शन करून ज्या प्रमाणामध्ये खतं लागू व्हायला पाहिजेत, रोपं ही लहान आहेत, लहान मुलांसारखे, त्याची संगोपन आणि ज्याला आपण बाळसं हे अतियोग्य पद्धतीने झालं पाहिजे, त्या पद्धतीने गेलं तरच तुम्हाला सांगतो पुढे जाऊन भविष्यात शेतकऱ्यांचा फायदा.
संदेश काय कराल शेतकऱ्यांना तुम्ही?
माझा शेतकऱ्यांना आहे की आपण सुद्धा शेतकऱ्यांनी अतिशय जागरूक राहिलं पाहिजे. शेतकरी बहुतेक तुम्हाला सांगतो रोपं विश्वासानं घेऊन जातो किंवा खतं सांगेल त्या दुकानदार पण घेतो, पण त्याचा एक स्वतःचा अभ्यास पाहिजे. किमान शेतामध्ये माती परीक्षण आपण प्रत्येक सरकारी गव्हर्नमेंट तुम्हाला सांगते माती परीक्षण करा, आपण माती परीक्षण करत नाही. आपण पाण्याचा पीएच किती आहे, पीएच हा इतका महत्त्वपूर्ण घटक आहे. जर तुमचा पीएच पाण्याचा ज्या पद्धतीमध्ये पाहिजे तो नसेल, 6.5 ते 7च्या दरम्यानमध्ये नसेल तर ती खतं लागू पडणार नाही. किमान याची तरी काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आणि आपण जागरूक राहून जास्तीत जास्त ऑर्गॅनिक मेथडचा सुद्धा वापर करून पारंपरिक शेतीमधनं सुद्धा
आता हे तुम्ही खत वगैरे फक्त सेंद्रिय पद्धतीने करता सगळे रोप तयार करता?
मी ते शेतकऱ्यांना ते सांगू शकतो, तो मेसेज आहे की बॅलन्स्ड ॲग्रिकल्चर. आता तुम्ही जर कोरोना काळामध्ये आजारी पडला असाल तर काय तुम्ही आयुर्वेदिक पद्धतीचा केवळ वापर केला नसता, तुम्ही ॲलोपॅथिक पद्धतीचा मिक्स पद्धत वापरतात.
मिक्स पद्धत वापरता,
सशक्तीकरणासाठी या दोन्ही पद्धती महत्वाच्या आहेत. रेडीमेड स्वरूपामध्ये पण काही खतं देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर पारंपरिक सुद्धा खतांचा वापर चांगल्या पद्धतीने, सगळ्या प्रकारचं मिक्सचर ज्याला म्हणतो आपण, आणि अखंडपणे 14 वर्ष झालं याच्या पाठीमागचा आमचा अभ्यास त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पूरक ठरत आलेला आहे.
तुम्ही सगळं करता. बघा, हे साळवे सर आहेत आणि त्यांची ही नर्सरी परत एकदा बघा, ही एवढं भलं मोठं पॉलीहाऊस आहे आणि याच्यामध्ये खूप यांनी वेगवेगळ्या जातीच्या मिरच्या लावलेल्या आहेत आणि मिरची स्पेशालिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. सावळे सरांची नर्सरी बार्शीतली. बार्शीतून तुम्ही ज्यावेळेस तुळजापूर रोड धाराशिव रोडला याल त्यावेळेस रेल्वे ब्रिज क्रॉस केलं की एक हॉटेल दिसेल आणि हॉटेलच्या पुढचं जी नर्सरी आहे ती उजव्या हाताची यांचीच आहे. तुम्ही नक्की यायचं आहे आणि तुम्हाला जर मिरचीबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर लाल पट्टीत दिलेला नंबर सावळे सरांचाच आहे, तुम्ही त्यांना थेट संपर्क करू शकता. आणि निळ्या पट्टीमध्ये जो नंबर दिला आहे तो माझा नंबर आहे. तुम्हाला जर बातम्या द्यायच्या असतील किंवा वेगळे विषय काय असतील तर मला त्या माझ्या निळ्या पट्टीतल्या नंबरला संपर्क करू शकता. आणि साळवे सरांना बोलायचं असेल तर तुम्ही लाल पट्टीतला नंबर त्यांचा दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करून त्यांच्याशी चर्चा करू शकता. किंवा त्यांना तुम्हाला जर रोप घ्यायची असतील किंवा पिकाबद्दल काय माहिती घ्यायची असेल, पालेभाज्याबद्दल, फळबागाबद्दल, तर तुम्ही त्यांना थेट संपर्क करू शकता. शासनमान्य ही नर्सरी आहे आणि बार्शी शहरातील नर्सरी कशी आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. शेतकरी आले होते त्यांचीसुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं सोलापूर जिल्ह्यात मी आता बातमी दाखवतोय. तुम्हाला जर विषय आवडला असेल तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये मला माहिती कळू शकता आणि असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, बार्शी, सोलापूर.
लई बरं मी सांगितलं होतं सरांना ते कबूतर नाव नको.
नाव घ्या की आता. का?
काय काम करणे का नाम लेत बैठने का.
नको घ्या.
तुम कहाँ से? ये मैं दे था बैग का था और इनका वो भाजी वो फुट वो बिका था फ्रूट का.
पुण्या गावचे हो तुम्ही?
बघावं लागतं आम्हाला सगळं.
दिसते किती? जातो तिकडे, जा, झूम फिम करू नको काहीच.
Hello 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 hello.
त्याचे स्टेजेस काय आहेत?
आपलं धाराशिव आपल्या.